नमस्कार. हमखास भरपूर लेयर्स येण्यासाठी तुम्हाला ही पद्धत दाखवली आहे. ह्याने प्रत्येक शंकरपाळीला भरपूर लेयर्स येतात व 100% खुसखुशीत होतात. प्रमाणही परफेक्ट आहे. ही पद्धत वापरल्यामुळे मोजता येणार नाही एवढे लेयर्स सुटले आहेत. एवढे लेयर्स बघूनच सर्वजण आवडीने खातील व अशी खुसखुशीत शंकरपाळी कधी खाल्ली नाहीत असे म्हणतील. वाटी व वजनी असे दोन्हीही प्रमाण सांगितले आहेत, त्यामुळे तुम्हाला शंकरपाळी बनवणे सोपे होईल. गोड शंकरपाळी बनवण्यासाठी एका पातेल्यात 0.75 कप दूध, हे 200 ml आहे, त्यात 0.75 कप साखर, ही 175 ग्रॅम आहे. तुम्हाला दूध वापरायचे नसेल तर 0.75 कप पाणी वापरा. साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. दुधामुळे शंकरपाळीची चव अजून वाढते व खुसखुशीत होतात. मिश्रण सतत हलवावे. वजनी व कप असे दोन्ही प्रमाण सांगितले आहेत, त्यामुळे तुम्हाला शंकरपाळी बनवणे सोपे होईल. साखर विरघळली आहे. गॅस बंद करूया. आता ह्यात 0.75 कप वितळलेले साजूक तूप मिक्स करूया. हे 150 ग्रॅम आहे. मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया. मिश्रण थंड झाले आहे. थंड झालेले मिश्रण मोठ्या ताटात ओतूया. 4 कप चाळून घेतलेला मैदा, हा 500 ग्रॅम आहे. चिमूटभर मीठ मिक्स करूया. हा मैदा साखरेच्या मिश्रणात थोडा थोडा करून घालूया. पीठ भिजवताना हे फक्त एकत्र करूया. पीठ घट्ट भिजवूया. पातळ भिजवले तर शंकरपाळी फुलत नाहीत व कडक होतात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पीठ घट्ट भिजवले आहे. ह्यावर अर्ध्या तासासाठी झाकण ठेवूया. अर्धा तास झाला आहे. ह्यातील थोडेसे पीठ घेऊया. पीठ घेतानाच तुम्ही बघू शकता साहित्याचे प्रमाण परफेक्ट घेतल्यामुळे पीठ असे परफेक्ट झाले आहे. उरलेले पीठ झाकून ठेवूया, त्यामुळे ते सुकणार नाही. तुमचे पीठ कोरडे झाले तर त्यात 1-2 चमचे दूध मिक्स करून पुन्हा मळून घेऊ शकता. हे जाडसर लाटूया, त्यामुळे लेयर्स छान येतात. गोल लाटण्याची आवश्यकता नाही, कारण ह्याच्या कडा आपण कापून टाकणार आहोत. पूर्ण लाटल्यावर हे फोल्ड करूया. पुन्हा दुसऱ्या बाजूने फोल्ड करूया. ही ट्रिक नक्की वापरा, त्यामुळे शंकरपाळीला मोजता येणार नाही एवढे लेयर्स येतील व खुसखुशीत होतील. पीठ भिजवताना तूप घातल्यामुळे हे लाटताना पोळपाटाला थोडेसुद्धा चिकटत नाही. अशा पद्धतीने हे लाटले आहे.
ह्याच्या कडा कापून चौकोनी आकार देऊया. ह्या कडा पुन्हा लाटून त्याचीही शंकरपाळी बनवणार आहोत. आता एकसारख्या आकारात शंकरपाळी कापूया. तुम्ही संपूर्ण पिठाची शंकरपाळी लाटून घेऊ शकता व नंतर तळू शकता किंवा एकीकडे शंकरपाळी तळताना त्याच वेळेस दुसरीकडे शंकरपाळी लाटून कापून ठेवू शकता. पिझ्झा कटरने किंवा सुरीने शंकरपाळी कापली तर लेयर्स छान येतात. कढईत शंकरपाळी तळण्यासाठी तेल मध्यम गरम केले आहे. त्यात शंकरपाळीचे थोडेसे पीठ तेलात सोडल्यावर बुडबुडे आले आहेत व ते विरघळले नाही, म्हणजेच तेलही परफेक्ट गरम आहे व शंकरपाळीसाठी घेतलेले साहित्याचे प्रमाणही परफेक्ट आहे. ह्यात शंकरपाळी सोडूया. गॅसची फ्लेम लो आहे. ही लगेचच हलवू नये, नाहीतर त्या तुटू शकतात. तेलात घातल्यावर त्या आपोआप वेगवेगळ्या होतात. शंकरपाळी थोडी तळली आहेत, दुसऱ्या बाजूने उलटूया. आता झाऱ्याने सतत हलवूया, त्यामुळे त्या एकसारख्या तळतात. पीठ भिजवताना तुपाचे प्रमाण कमी झाले, पीठ पातळ झाले किंवा दुधाचे मिश्रण पूर्णपणे थंड झाले नसेल तर शंकरपाळी कडक होतात. तुपामुळे शंकरपाळीला लेयर्स छान व भरपूर सुटले आहेत. प्रत्येक शंकरपाळीला सुंदर लेयर्स आले आहेत. एकही शंकरपाळी विरघळली नाही. आता शंकरपाळी विरघळण्याची व कडक होण्याची कारणे व त्यावर उपाय बघूया. तूप जास्त झाले तर शंकरपाळी तेलात विरघळतात. त्यावर उपाय म्हणजे थोडासा मैदा, पिठी साखर व दूध घालून पीठ पुन्हा मळून घ्या. दुसरे म्हणजे तेल कमी गरम असेल तर शंकरपाळी तेलात विरघळतात. त्यासाठी एक शंकरपाळी तेलात तळून बघावी. तिसरे कारण आहे, तेलात प्रमाणापेक्षा जास्त शंकरपाळी घातली तरीही त्या विरघळतात. तर तळताना कमी शंकरपाळी कढईत घालाव्या. तळले आहेत, काढून घेऊया. सतत हलवल्यामुळे रंगही एकसारखा आला आहे. हे चौपट फुलले आहेत. तेलातून काढल्यावरही थोडा वेळ तळण्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे आपण ह्या रंगावर काढले आहेत. नंतर हा रंग अजून डार्क होतो. ह्या पद्धतीनेच सर्व शंकरपाळी करून घेऊया. एक शंकरपाळी तोडून बघूया. शंकरपाळीला खारीसारखे लेयर्स आले आहेत. बिस्किटासारखी खुसखुशीत झाली आहेत. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही शंकरपाळी चहाबरोबर, चिवड्याबरोबर खाऊ शकता. ही सर्वात सोपी पद्धत आहे. शंकरपाळी एवढी खुसखुशीत झाली आहे की वयस्कर व्यक्तीही सहज खाऊ शकतात. दिवाळीच्या फराळासाठी व नेहमीच्या स्नॅक्ससाठीही अशी शंकरपाळी बनवतात.
तयार आहे खारीसारखी लेयरची व बिस्किटासारखी खुसखुशीत गोड शंकरपाळी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.